टेकडी गार्डनला एका 35 वर्षीय इसमाचा लटकलेल्या अवस्थेत आढळला मृतदेह. पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बरखा टॉकीजच्या बाजूला असलेल्या टेकडी गार्डनमध्ये एका 35 वर्षीय इसमाचा झाडेला लटकून असलेला मृतदेह आढळून आला. त्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली होती. सविस्तर माहिती अशी की आज दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी सकाळी 6 ते 7 वाजताच्या सुमारास टेकडी गार्डनमध्ये एका इसमाचा झाडाला लटकलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. सदर इसमाचे नाव आनंद गुडदे, वय 35 वर्ष असे असून तो पुसद शहरातील छत्रपती शिवाजी वार्ड पोल्ट्री फार्मच्या मागे येथील रहिवासी आहे. सदर मृतक हा चहा विक्रीचा व्यवसाय करत असल्याचे सुद्धा समजले आहे. सदर इसमाला आई, वडील, दोन बहिणी असा आप्त परिवार असून त्यातील एक बहीण ही अपंग असल्याचे सुद्धा समजले आहे. सदर घटनेने त्याच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सदर घटनेची माहिती पुसद शहर पोलीस स्टेशनला मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन मृतदेह ताब्यात घेतला व सदर मृतदेह हा उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता पाठविण्यात आले आहे. परंतु सदर घटना ही आत्महत्या की हत्या या चर्चेला आता उधाण आले आहे.